नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया मिस फायरला म्हणत असतो, मिस फायर अगं तुझं किती प्रेम आहे या रायावरती, सांग की. तेव्हा लगेच मंजिरी जरा बाजूला जाते आणि म्हणू लागते, नाही या राया, मला नाही सांगता येत बाबा, मला नाही जमणार असं. तेव्हा राया लगेच मिस फायरचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर असं काय बोलते, आता मी कसं माझ्या मनात जे काही होतं ते सांगितलं तसं तू बी सांग की, अगं बोल की मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी आता प्रेमानेच रायाकडे बघू लागते आणि लागते, राया कधी कधी प्रत्येक गोष्टी सांगितल्याच पाहिजे असं नसतं, मनात काय आहे हे समजून पण घेतलं पाहिजे ना. असे म्हणत आता मंजिरी लगेच तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस राया तिचा घट्ट हात पकडतो आणि लगेच मिस फायरला अगदी आपल्या जवळ खेचतो आणि एक टक मिस फायरकडे बघतच मला लागतो, मिस फायर मग मलाही माझ्या मिस फायरच्या मनात माझ्याबद्दल किती प्रेम आहे हे समजावून घ्यायचे, बघायचं आहे तिच्या डोळ्यात. असे म्हणत राया आता मिस फायरच्या डोळ्यात एकटक बघू लागतो. मंजिरी प्रेमाने रायाकडे बघत असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर तुझ्या डोळ्यात ना माझ्याबद्दल प्रेम दिसतंय, म्हणजे भरपूर प्रेम आहे तुझं या रायावरती, पण तरीही मिस फायर या रायापेक्षा जरा थोडंसं कमी प्रेम वाटतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही या राया असं काही नाही आहे, उलट कणभर तुझ्यापेक्षा जास्त प्रेम करते मी तुझ्यावर. तेव्हा राया म्हणू लागतो, असेल असेल हा कदाचित, पण मिस फायर ही प्रेमाची दुनिया किती भारी असते ना, एकदम स्वर्गासारखी, खरंच किती भारी ना. आता समजा काही ठीक झालं आहे मिस फायर, आता एकदा का दादाने आपल्या लग्नाला परवानगी दिली की बाकीच्या लोकांसारखं आपणही सुखाने संसार करूया, आपल्या दोघांचंही एक वेगळं जग असेल आणि त्या जगात फक्त आपण दोघं असू. खरंच मिस फायर मला कधी हा क्षण येईल असं झालंय गं, मी खूप दिवसापासून या क्षणाची वाट बघतोय. असे आता प्रेमानेच राया मिस फायरला म्हणत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काळजी करू नको, लवकरच तो क्षण आपल्या आयुष्यात येणार म्हणजे येणार, आपल्याही दोघांचा प्रेमाचा संसार असेल. त्याच वेळेस आता शंतनू दादा लगेच मंजिरीला आवाज देतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया दादा मला आवाज देतोय, मला जावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर नाही या, मी तुला जाऊ देणार नाही, आता खूप झालं दादाचं, त्यांचं ते बघून घेतील, आता मी नाही तुला जाऊ देणार, मी सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आपल्याला प्रेमाच्या गप्पा करायला अजून खूप वेळ आहे, आपण नंतर गप्पा करूया की आत्ता मला जाऊ दे ना. राया मात्र मिस फायरचे हात सोडायला तयार नसतो. नाही या मिस फायर, आता मला बोलायचं आहे तुझ्याशी, प्रेमाबद्दल बोलायचं आहे मिस फायर, मी नाही जाऊ देणार तुला. असे म्हणत असतानाच आता किचनमध्ये दादा येतो. आता मंजिरी आणि राया लगेच पटकन धडपड करत इकडे तिकडे शोधाशोध सुरू करतात. आता राया लगेच किचन ओट्यावरती माझं पाणी कुठे, माझं पाणी कुठे असे शोधत इकडे तिकडे बघू लागतो आणि लगेच तांब्याभर पाणी पिऊ लागतो. आता शंतनू दादाने लगेच ओळखलेलं असतं या दोघांचं नेमकं काय चालू आहे ते. शंतनू दादा रायाजवळ येतो, रायाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, ए राया काय करत होता तू इकडे? तेव्हा राया म्हणू लागतो, दादा ते मी पाणी पिण्यासाठी आलो होतो ना, म्हणून ते पाणी शोधत होतो. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, झालं पाणी पिऊन झालं का? त्यावर राया म्हणू लागतो हो. तेव्हा लगेच शंतनू लागतो हो ना, मग निघा आता, निघा इकडनं. रायाला धक्का बसतो, हा दादा माझ्याशी असं का वागतोय? हा तर उलट आमच्या लग्नाला परवानगी देणार असेल ना, मग याचं काय चालू आहे नेमकं? तेव्हा लगेच शंतनू दादा मुद्दामून आता इथे रायाची शाळा घेऊ लागतो आणि म्हणू लागतो, राया अरे मला ना तुझ्याशी काहीतरी बोलायचं होतं. कुठल्या विषयावर बोलायचं होतं गड्या, मला आठवे नाही आता. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, शंतनू दादा बोल बोल पटकन, तुला नक्कीच मिसफायर आणि माझ्या लग्नाबद्दल बोलायचं असेल, बोल बोल. आता लगेच राया हसतच दादाला लागतो, दादा काय असेल तुझ्या मनात ते बोलून टाक. हा राया ऐकायला खूप वेळापासून वाट बघतोय, बोल बोल पटकन. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, नाही सॉरी चुकलं माझं, नव्हतं मला काही बोलायचं, तू जाऊ शकतो. तेव्हा राया लागतो, खरंच नाही बोलायचं काही? त्यावर शंतनू लागतो नाही. आता लगेच राया रागाच्या भरातच तिकडनं निघालेला असतो. मिसफायर येतो ग मी, असे म्हणत राया आपल्या घरी आलेला असतो. आता इकडे संध्याकाळ झालेली असते, म्हणजे अर्धी रात्रच झालेली असते. सगळेजण गाढ झोपलेले असतात, डिपिकल डंकी खाली झोपलेले असतात, राया सोफ्यावरती झोपलेला असतो. पण रायाला कुठे झोप लागत असते का? एवढं सगळं ठीक झालं तरीही शंतनू दादाने अजूनही आमच्या लग्नाचा विषय काढला नाही, यामुळे रायाचं टेन्शन वाढलेलं असतं. शंतनू दादा नक्की होकार देईल की नाही? कसला माणूस आहे चिलटा, नाही तर एक नंबरचा भामटा, चिगट, खसुटे. हा एवढं समजा मी त्याच्यासाठी केलं, पण नाही, याला माझी काही पडलेलीच नाही आहे. मी कसा आहे काय आहे याला काही कळूनच घ्यायचं नाही. एखादा म्हटला असता रायाने एवढं समज केलं, वहिनीला सोडून आणलं, मग मिसफायर आणि माझं लग्न लावायला नको का? पण नाही, माणूस एक नंबरचा भामटा. अशी आता रायाची सारखी कुटकुट बडबड चालू असते. डिपिकल डंकीला जाग येते, तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, डंक्या रायभाऊला येड लागलंय का? अरे अर्धी रात्र झाली, हा काय बडबडतोय एकटाच? नाही नाही नाही, चल बरं आपण याला विचारून बघूया. डिपिकल डंकी उठतात, रायाजवळ येतात आणि म्हणू लागतात, रायभाऊ आता अरे सगळं काही ठीक झालं ना, मिसपारही खुश आहे, शंतनू दादाही खुश आहे, कावेरी वहिनीही घरी आली, समदे जण घरी झोपले असतील, पण रायभाऊ तुझी काय बडबड चालू आहे, आता कसलं टेन्शन आहे? तेव्हा राया लागतो, ए समजा ठीक कुठे झालंय, आता तर मोठं टेन्शन वाढलंय. तेव्हा डंक्या म्हणू लागतो, काय झालंय रायभाऊ? त्यावर राया म्हणू लागतो, अरे समजा काही ठीक झालं असतानाही तो शंतनू दादा माझ्या लग्नाबद्दल शब्दही बोलला नाही, याचं टेन्शन नाही आहे. तुम्हाला जसं वाटत होतं ना तसा तो शंतनू दादा नाही आहे, खूप भयंकर आहे, एकदमचा चिलटा माणूस आहे. कसला माणूस आहे तू? एवढं समजा मी केलं, त्या कावेरी वहिनीला सोडवलं, त्याने सांगितलं त्या सगळ्या अटी मान्य केल्या, तरी अजून शब्दही त्याच्या तोंडातनं निघाना. नाही नाही नाही, एक नंबरचा भामटा माणूस आहे. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, पण रायभाऊ मिसफायरच्या मनात काय आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसफायरच्या मनात माझ्याबद्दल खूप प्रेम आहे रे, तिची इच्छा आहे आमच्या दोघांचं लग्न व्हावं, संसार सुरू व्हावा, पण आता दादाच्या परवानगीशिवाय ती काही करू शकत नाही ना, तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, मग रायाभाऊ आपण एक काम करूया, हे बघ उद्या सकाळी यावरती बोलूया आणि मग काय करायचं ते ठरवूया, पण प्लीज आता रात्र झाली, आम्हालाही झोपू दे आणि तूही झोप. तेव्हा राया लागतो, बरं बरं ठीक आहे, चालन झोपा तुम्ही, मीही झोपतो. असे म्हणत आता तिघाही जणांनी झोपून घेतलेलं असतं. तरी ते दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी झोपेत असतानाच रायाला आता नानांचा आवाज येऊ लागतो. राया उठ पटकन. रुजिदाचाही आवाज येत असतो, राया. शंतनू दादाही आवाज येत असतो. राया मात्र आता आपले कान बंद करू लागतो. नाना, रुजिदा, शंतनू या सगळ्यांचा आवाज काय येतोय मला, काय भानगड आहे? आता राया लगेच हळूच डोळे उघडून बघतो तर समोर आता शंतनू दादा, कावेरी वहिनी, नाना आणि रुजिदा चौघेही एकदम छान असे कुर्ते, नवीन ड्रेस घालून तयार होऊन रायाच्या घरी आलेले असतात. आता या चौघांना बघताच रायाला धक्का बसतो. मला स्वप्न पडतंय की खरंच हे? राया पटकन उठून बसतो तर खरोखर आता ते चौघे रायाच्या घरी आलेले असतात. डिफिकल्ट डंकी खाली सुम्म झोपलेले असतात. राया पटकन उठतो आणि त्या दोघांनाही उठवतो, ए उठा उठा उठा, बघा नाना आलेत, पटकन उठा. आता लगेच तिघेही आता आटपाटप करू लागतात. कोण अंथरूण उचलतंय, कोण खुर्च्या आणतंय, कोण काय काय करतंय. आता लगेच रायाने पटकन चौघांनाही बसण्यासाठी खुर्च्या वगैरे मांडलेले असतात. तेव्हा सगळेजण मात्र त्या तिघांची गडबड बघून खूपच हसत असतात. त्याच वेळेस शंतनू लागतो, राया राया बैस तू, आम्ही एकदम व्यवस्थित बसलोय आता. तेव्हा राया लागतो, डिफिकल्ट जा की पटकन पाणी घेऊन ये. त्याच वेळेस शंतनू लागतो, राया आता दरवाजा बंद करून झोपायची सवय ठेव बरं का, नाहीतर कोणी बी आतमध्ये येईल. असे म्हणत आता लगेच डिफिकल्ट डंकी रायाला पटकन त्या टायरवरती बसवतात. म्हणजे आता बसण्यासाठी जागा नसते ना. तेव्हा राया लागतो, डिफिकल्ट डंकी इकडे या की रे. आता दोघेही रायाच्या जवळ येतात. तेव्हा राया लागतो, आज काही सण आहे का, एवढे समदे तयार होऊन आपल्या घरी आलेत? तेव्हा आता डिफिकल्ट मोठ्याने म्हणू लागतो, सण नाही राया भाऊ. तेव्हा राया लागतो, गपकी रे, अरे हळूच बोल ना. त्याच वेळेस शंतनू मात्र हसू लागतो आणि लागतो, राया आज तसा काही सण वगैरे नाही, पण आज आम्ही खास तुझ्या घरी आलोत. तेव्हा राया लागतो, हो का? त्यावर लगेच आता शंतनू दादा रायाला लागतो, राया आम्ही तुझ्या घरी माझ्या बहिणीसाठी स्थळ घेऊन आलोय. तेव्हा राया लागतो, हो का, असं आहे तर. आता मात्र असं म्हणताच रायाला मोठा धक्का बसतो, काय स्थळ माझ्यासाठी? तेव्हा रायाला मात्र खूप आनंद झालेला असतो. पटकन राया आता उठून त्या टायरवरती उभी राहतो. डिफिकल्ट डंकी त्याला खाली बसवतात. तेव्हा लगेच आता शंतनू, कावेरी सगळेजण रायाला हसत असतात. तेव्हा राया लागतो, दादा माझ्यासाठी मिसफायरचं स्थळ, मला खरंच हे स्वप्न आहे का खरं हेच कळत नाही आहे. खरंच डिफिकल्ट डंकी हे सगळं खरं घडतंय. तेव्हा शंतनू लागतो, हो राया आम्ही समदेजण तुझ्या घरी मिसफायरचं स्थळ घेऊन आलोय. आता रायाचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालेला असतो.
त्याच वेळेस शंतनू लागतो, राया माझी बहीण मंजिरी मनाने अगदी साधी सरळ आणि खूप भारी. तेव्हा राया लागतो, हो हायच की भारी, मिस फायर एक नंबर भारी, जगात भारी. तेव्हा शंतनू लागतो, फक्त माझी बहीण आहे म्हणून तिचं कौतुक नाही करत आहे, पण खरंच माझी मंजिरी लाखात एक आहे, एक नंबर, अगदी दुसऱ्यांचं मन जपणारी, दुसऱ्यांचा विचार करणारी आणि एकदम सुंदर दिसायलाही. त्यामुळे राया मला ओळखलंय म्हणजे तिच्या मनात फक्त तू आहे आणि त्यामुळेच तुझं आणि मंजिरीचं लग्न लावायचा निर्णय मी घेतलाय. राया मात्र खूपच खुश झालेला असतो. तेव्हा रुजिता म्हणू लागते, राया दादाने त्याचं मत सांगितलंय बरं का, तुझं काय मत आहे ते तूही सांगून टाक, तुझ्या मनात काय असेल ते. तेव्हा राया म्हणू लागतो, दादा तू खरंच किती भला माणूस आहे ना, अगदी देव माणूस आहे, मी रात्रभर विचार करत होतो तुझ्याबद्दल, तू खरंच एक नंबर भारी. तेव्हा टिपिकल डंकी रायाभाऊकडे बघू लागतात आणि रायाला म्हणू लागतात, रायभाऊ तू रात्रभर हे बोलत होता, अरे तू तर. तेव्हा राया लागतो, गपकी रे, हेच म्हणत होतो म्हणे मी, शंतनू दादा मिस फायरचा भाऊ अगदी चांगला आहे, भला माणूस आहे, देव माणूस आहे, लय एक नंबर भारी दादा तू खरंच. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, मग ठरलं ना राया? आता शंतनू दादा हात जोडतो आणि रायाला म्हणू लागतो, राया माझ्या बहिणीशी लग्न करशील ना तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, दादा अरे तू काय विचारतोय मला, मी तर किती दिवसापासून या क्षणाची वाट बघतोय, पण तुम्हीच नाही म्हणत होता म्हणून थांबलो होतो ना. आता सगळेजण हसू लागतात. तेव्हा लगेच आता दादा म्हणू लागतो, मग कधी ठरवायचं लग्न? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ दादा, म्हणजे तुम्ही सगळे माझ्या फॅमिलीतले सारखेच आहे, फॅमिलीच आहे माझी, पण तरीही माझी एक इच्छा होती, मी माझ्या आईला घेऊन आलो तर चालेल का? म्हणजे कसं आहे, तिच्या सुनेला बघून तिलाही आनंद होईल. तेव्हा नाना म्हणू लागतात, शंतनू दादा मग परवानगी द्यायची की नाही रायाला त्याच्या आईला घेऊन येण्याची? तेव्हा शंतनू लागतो, दिली परवानगी, राया तुझ्या आईला घेऊन तू लवकरात लवकर ये, आपण सगळे मिळून आनंदाने तुमच्या लग्नाचा बार उडूया. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल. राया मात्र खूपच आनंदून गेलेला असतो. तर आता इकडे आईला घेऊन जाण्यासाठी तो हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. राया खूप खुश असतो, कारण आता फायनली त्याचं आणि मिस फायरचं लग्न ठरवायचं असतं ना. तेव्हा लगेच आता हॉस्पिटलमध्ये येताच त्याचं लक्ष विठुरायाच्या मूर्तीकडे जातं. तेव्हा लगेच तो विठुराया समोर येतो आणि म्हणू लागतो, विठुराया आज माझं आणि मिस फायरचं लग्न ठरतंय, खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे विठुराया, पण तुझे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, म्हणूनच मी आईला घ्यायला आलो इकडे. एकदा का आईने तिच्या सुनेला म्हणजे मिस फायरला बघितलं ना, आई आनंदून जाईल, कारण ज्या पोरीने तिची एवढ्या दिवसापासून काळजी घेतली तीच पोरगी तिची सून होते, हे बघून तिलाही आनंद होईल की नाही, म्हणून मी आईला घ्यायला आलोय, तुझी कृपा अशीच आमच्यावरती राहू द्या, असे म्हणत राया आतमध्ये जाणार. तेच आता तिथे डॉक्टर आलेले असतात. तेव्हा डॉक्टर मला लागतात, राया बरं झालं तू इकडेच भेटला, मी आता तुलाच कॉल करून इकडे बोलावणार होते. तेव्हा राया मला लागतो, काय झालं डॉक्टर, सगळं काही ठीक आहे ना? त्यावर डॉक्टर मला लागतात, राया तुझ्या आईची तब्येत जरा क्रिटिकल झाली. हे बघ, त्यांची अवस्था जरा बिकट झाली आणि त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. तेव्हा राया लागतो, पण काय झालं अचानक डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया मी सांगितलं होतं ना, बॉम्बे ब्लड ग्रुप त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो त्यांना वेळेवरती पाहिजेच. तेव्हा राया म्हणू लागतो, मग तो माणूस आला नाही का? काय झालं? मी व्यवस्था केली होती ना. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे त्याच माणसाचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यालाच आत्ता रक्ताची गरज आहे, तो काय रक्त देणार आहे? त्यामुळे प्लीज राया तू दुसरा एखादा माणूस शोध आणि लवकरात लवकर रक्ताची व्यवस्था कर. इकडे आता घोरपडे मात्र हे सगळं बोलणं ऐकत असतो आणि खुश झालेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं झालं? आता मी काय करू? नाही नाही डॉक्टर, तुम्ही विलाज चालू ठेवा, मी लवकरात लवकर तो ब्लड ग्रुपचा माणूस कुठे भेटतो की काय बघतो, असे म्हणत डॉक्टर आतमध्ये निघून जातात. तेव्हा राया मात्र खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याच वेळेस इकडे घोरपडे म्हणू लागतो, राया आता तुला माझ्या पायाशी नाक घासत यावंच लागेल, तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे ना राया, आता बघ मी तुझी कशी जिरवतो, असे म्हणत घोरपडे खुश झालेला असतो. तर इकडे शशिकला आता निक्कीकडे आलेली असते. आता शशिकलाला मात्र खूप राग आलेला असतो. मंजिरी राया तुम्हाला सोडणार नाही मी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, निक्की अगं किती आकार तांडव, अगं पुरे कर आता, बाद झालं आता, नको उगाच चिडचिड करून घेऊ, जे झालं ते विसरून जा आता, बाद झालं. तेवढ्यात आता घोरपडे हसतच तिकडे पोचलेला असतो. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, ए जय अरे काय झालंय तुला? या निक्कीची अवस्था बघतोय ना, मग एवढं दात काढायला काय झालं? तेव्हा जय म्हणू लागतो, झालंयच असलं काही भारी ना जे सांगून तुम्हालाही आनंदच होणार आहे. तुम्हाला सांगतो तो राया हरलाय ना, अगं म्हणजे तो जिंकला जरी असला ना तरी हरल्यासारखीच गंमत आहे, कारण आता मी जिंकणार आहे ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नेमकं काय झालं सांगशील का? तेव्हा जय म्हणू लागतो, सांगतो, सगळं काही सांगतो. मी आत्ताच हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, राया खूपच आनंदाच्या भरात आपल्या आईला भेटायला तिकडे आला होता, पण कसं आहे ना, माझ्या आईची तब्येत जरा क्रिटिकल झाली, मरणाच्या दारात आहे ना ती, आणि जो व्यक्ती तिला रक्त देत होता त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे आता बॉम्बे ब्लड ग्रुप रायाला भेटत नाही आहे ना, म्हणून आईची परिस्थिती जरा क्रिटिकल आहे, त्यामुळे रायाला आता माझ्या पायाशी नाक घासत यावंच लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, येणार तो राया माझ्या पायाशी येणार आणि घोरपडे तुला या संधीचा फायदा घ्यायचा आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे निक्की, तू म्हणते तसंच होणार. हा राया एकदा का आपल्या पायाशी नाक घासत आला की मग मी त्याच्यापुढे असं काहीतरी मागणार आहे की तो राया काय बाकीच्या सगळ्यांचे टेन्शन वाढणार आहे, असं होणार आहे काहीतरी, असे आता घोरपडे शशिकला आणि निक्कीने ठरवलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आतापर्यंत विजयाच्या लय उकळ्या फुटल्या असतील त्या लोकांना, विजयाचा आनंद त्यांच्या पोटात मावेनासा झाला असेल ना, पण आता बघ, एकदा का आपण हा डाव जिंकलो ना की मग आपला विजय होणार आणि आपलाच आनंद साजरा करणार, असे आता शशिकला म्हणत असते. तर इकडे आता रायाला खूप टेन्शन आलेलं असतं. त्याने आपली माणसं म्हणजे टिपिकल डंकी सगळ्यांना आता तो माणूस शोधण्यासाठी कामाला लावलेलं असतं. पण पंढरपुरामध्ये असा माणूस शोधणं म्हणजे खूप अवघड असतं, कारण कसा बसा एक व्यक्ती रायाला सापडलेला असतो, त्याचाही ॲक्सिडेंट झाल्यामुळे आता खूप मोठं संकट रायावरती आलेलं असतं. रायाला खूप टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता रायाला मिस फायरचा फोन येतो. मंजिरी आता रायाला विचारू लागते, राया अरे नवरदेव काय चालू आहे, मग झाली की नाही इकडे येण्यासाठी तयारी, सगळेजण इकडे वाट बघतायत. तेव्हा राया रडतच मला लागतो, मिस फायर एक मोठा प्रॉब्लेम झालाय गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झाले राया, आपल्या लग्नाबद्दल काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, लग्नाला धरून काय नाही झालंय गं, पण आईबद्दल झालाय. मी आईला घेण्यासाठी इकडे हॉस्पिटलमध्ये आलो होतो, तिकडे शंतनू दादा नाना सगळेजण माझी वाट बघत असतील, पण मिस फायर आईची तब्येत अचानक बिघडली गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय? त्यावर राया म्हणू लागतो, हो गं मिस फायर, आणि तो रक्त देणारा माणूस होता ना त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे तो नाही येऊ शकत, आणि आता डॉक्टर म्हणतायत की आईला ते रक्त हवं आहे, ते जर नाही भेटलं तर आई बरी नाही होणार गं, काही होऊ शकतं, तिच्या जीवाला धोका आहे मिस फायर, मी काय करू आता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तू रडू नको, शांत हो आणि टेन्शन घेऊ नको बरं, मी शंतनू दादा नाना सगळ्यांना समजावून सगळं काही सांगते, त्यामुळे प्लीज तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर पण तू इकडे ये ना गं, मला खूप भीती वाटते गं, आईला काही होणार तर नाही ना मिस फायर, प्लीज तू ये ना इकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, मी लगेच निघते, तिकडे येते, तू काळजी करू नको, असे म्हणत आता मंजिरीने फोन ठेवलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर येतात. तेव्हा राया म्हणू लागतो, डॉक्टर काय झालं, कशी आईची तब्येत, बरी आहे की नाही? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही राया, आम्ही खूप प्रयत्न केले पण काही होत नाही, त्या रिस्पॉन्सच देत नाही, कारण मी सांगितलं आहे ना त्यांना त्या रक्ताची गरज आहे आणि ते हवं आहे राया. तेव्हा राया म्हणू लागतो, पण काय करू मी डॉक्टर, कसा बसा पंढरपुरात एक माणूस शोधला होता, त्याच्या बाबतीतही असं घडल्यानंतर मी कुठनं आणू रक्त, मला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, राया हे बघ, पंढरपुरात नाही तर बाहेरल्या गावात, बाहेरच्या देशात, महाराष्ट्राच्या बाहेर कुठनंही तू आता हा ब्लड ग्रुप उपलब्ध कर राया, तुला काही करून हे रक्त तुझ्या आईसाठी अवेलेबल करावंच लागेल. तेव्हा राया म्हणतो, पण डॉक्टर मी कुठे शोधू? त्यावर लगेच आता घोरपडे मात्र त्या दोघांचं हे समद बोलणं ऐकत असतो. आता राया असा कळवत असतो, रडत असतो, हे बघून घोरपडे मात्र खूपच खुश होतो. त्याच वेळेस तो मनाशीच म्हणू लागतो, राया कधी कधी माणूस जिंकलं ना तरीही ते हरतं आणि हरलेलं माणूसही जिंकू शकतं. तशीच माझ्यासमोर संधी आली आणि पायघड्या टाकून ती संधी माझी वाट बघती राया, आता माझी वेळ येणार, आता इतक्या दिवस तुझी वेळ होती पण आता माझी वेळ सुरू असणार राया, असे म्हणत घोरपडे खुश झालेला असतो. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, राया तू एक काम कर, पंढरपुराच्या बाहेर सिटी हॉस्पिटलची मोठी ब्लड बँक आहे, तिकडे महाराष्ट्राच्या बाहेरच्या देशातले राज्यातले सगळे काही ब्लड ग्रुप येत असतात, त्यामुळे तू तिथे जाऊन चौकशी कर, बॉम्बे ब्लड ग्रुपची लिस्ट घे, तिकडे तुला नक्की कोणीतरी सापडेल. तेव्हा राया लागतो ठीक आहे चालेल. आता रायाने मिसबायरला ठरल्याप्रमाणे सगळं काही सांगितलेलं असतं. राया आणि मिसबायर तिकडे निघालेले असतात. त्याआधी आता घोरपडे तिकडे पोहोचलेला असतो. घोरपडे आता त्या ब्लड बँकमध्ये येतो आणि तिथे जे सर बसलेले असतात त्यांना म्हणू लागतो, सर प्लीज मला बॉम्बे ब्लड ग्रुपची लिस्ट मिळेल का? तेव्हा लगेच ते सर म्हणू लागतात, कशासाठी हवी तुम्हाला? त्यावर जय म्हणू लागतो, माझ्या आईला रक्ताची गरज आहे ना, म्हणून हवी मला. त्यावर लगेच आता ते सर घोरपडेला ती फाईल देतात आणि यातच ती लिस्ट आहे बघा तुम्ही, तोपर्यंत मी फोनवरती बोलतो, असे म्हणून ते सर जरा बाजूला जाऊन फोनवरती बोलत असतात. आता घोरपडेने त्यातलं ती बॉम्बे ब्लड ग्रुपची लिस्ट काढलेली असते. तेव्हा लगेच आता तो सर तिकडे मस्त बोलतोय याचा आता फायदा घेऊन आता घोरपडे ती लिस्ट घेऊन तिकडनं पळालेला असतो. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरी धावत येतात, ओ साहेब इकडे या ना, आम्हाला अर्जंट लिस्ट हवी बॉम्बे ब्लड ग्रुपची. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, पल्लवी पटकन यांना ती लिस्ट दाखव बरं. आता त्या मॅडम येतात आणि त्या फाईलमध्ये शोधू लागतात, तर ती लिस्ट सापडतच नाही, कारण ती घोरपडेने पळवलेली असते, लंपास केलेली असते ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालं मॅडम, सापडत नाही आहे का? त्यावर ते मॅडम म्हणू लागतात, नाही ना, यात एकच लिस्ट होती आणि तीही सापडत नाही, कुठे गेली? आता राया आणि मंजिरी मात्र घाबरलेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रायाला आता काही करून आपल्या आईचा जीव वाचवायचा असतो, त्यासाठी आता त्याला घोरपडेकडे जावं लागतं. तर आता घोरपडे इकडे निक्कीजवळ असतो, तिथे शशिकलाही असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मी हात जोडतो घोरपडे, पण माझ्या आईसाठी तुला रक्त द्यावंच लागेल, तू म्हणशील ते मी करेल, पण प्लीज घोरपडे चल, आईला वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जय अरे एवढी तुझ्याकडे मदतीची भीक मागतोय तर मदत करायलाच पाहिजे की. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जय, अरे भीक मागणाऱ्यांना भीक दिली पाहिजे की नाही. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ठीक आहे तुम्ही दोघे एवढं म्हणतायत ना तर मी रक्त द्यायला तयार आहे, पण राया माझ्या काही अटी त्या तुला मान्य कराव्या लागतील. आता मंजिरी आणि राया लगेच घोरपडेकडे बघू लागतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, पहिली अट, आईला मी रक्त दिल्यानंतर आई जिथे राहील तिथे मी राहील, आणि दुसरी अट, आईची काळजी करण्यासाठी माझ्याबरोबर 2 बायका येतील, आणि तिसरी अट, आईच्या बाबतीत जे काही निर्णय असतील ते मी स्वतः घेईल. आता मात्र राया घोरपडेच्या या अटी मान्य करणार का, पुढे काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.